श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, वेळ नसेल तर 2 मिनिटात कोरडी देवपूजा कशी करावी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक घरामध्ये महिलाच देवपूजा करत असतात. खरं तर महिलांवर देवपूजेचा भार टाकू नये, कारण त्यांना इतरही घरातील भरपूर कामे असतात. कधीकधी काही घरातल्या पुरुषांना देवपूजा करायला वेळही नसतो आणि फारसं आवडतही नाही. त्यामुळे प्रत्येक घरातले पुरुष देवपूजा करतीलच असं नाही. मग काय होतं की सुट्टीच्या दिवशी महिलांना माहेरी किंवा अन्य ठिकाणी आठवड्यासाठी का होईना जावंच लागतं. मग अशा गोष्टीमुळे 8-8 दिवस घरामध्ये देवपूजा होत नाही. त्यामुळे घरामध्ये देवदोष लागू शकतो. आपण देवाकडे फिरकतही नाही, देवांना आंघोळही घालत नाही किंवा मग कधीकधी घरामध्ये नॉनव्हेज बनवलं जातं आणि मग त्यामुळे देखील देवापुढे दिवा लावला जात नाही, कारण नॉनव्हेज खाऊन कसा दिवा लावणार, कशी देवपूजा करणार आणि मग त्याच्यामुळे देवपूजा करणे राहून जातं. बऱ्याच जणांना हे माहिती असेल किंवा नसेलही, तर आपल्या घरामध्ये देवघर असतं, अतिशय महत्त्वाचं असतं. देवघर आहे म्हणजे आपल्या घराचा आत्मा असतो. त्यामुळे देवांची देवपूजा होणंही महत्त्वाचं आहे. आपल्याला थोडीशी जरी अडचण आली तरी आपण लगेच देवा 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 करत राहतो. आपलं गाराणं ऐकून घेण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे देवघर असतं. त्यामुळे महिलांना तर देवघराशिवाय करमतच नाही. पण ज्या महिला जॉब करतात त्यांना काही ठिकाणी देवपूजेसाठी वेळ नसतो. घरामध्ये रोज आपल्या देवांची देवपूजा केल्यामुळे, त्यांना स्नान घातल्यामुळे जे काही आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा आहे त्या सगळ्या नष्ट होत असतात आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक पॉझिटिव्ह ऊर्जा वाढीस लागते. स्वतःला आपल्याला प्रसन्न वाटतं. जे काही देवतत्व आपण म्हणतो ते जागृत राहतं, आपल्या घरामध्ये चैतन्य राहतं. पण बघा, किती जरी आपण असं म्हटलं तर बऱ्याच जणांचं असं होतं की कामांमुळे किंवा काही कारणांमुळे देवपूजा रोज करणं शक्य नसतं. जॉब असतो, व्यवसाय असतो, नोकरी धंदा व इतरही कामे असतात, लहान मुलं असतात आणि बऱ्याच वेळेला काय होतं की जी गृहिणी असते ती घरातली सर्व जबाबदारी, सर्व लोड तिच्यावरती असतो कामाचा, किंवा ज्या महिला आहेत त्यांना जॉब करून घरातलं पण सगळं मॅनेज करावं लागतं, किंवा कोणी जेंट्स देवपूजा करणारा असतील तर त्यांच्या मागे पण भरपूर कामं असतात आणि किती जरी वेळ काढायचं म्हटलं तरी काही शक्य होत नाही. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई, आमच्या देवघरामध्ये खूप मूर्ती आहेत, खूप फोटो आहेत, त्यामुळे आम्हाला रोज देवपूजा करायची म्हटलं व्यवस्थित देवांना स्नान घालून तर ते शक्य होत नाही, खूप वेळ लागतो. पण आम्हाला आमच्या कामामुळे, जॉबमुळे, व्यवसायामुळे हे शक्य नाही, तर काय करावं, त्याला काय पर्याय आहे? लक्षात घ्या, तुम्हाला ज्या ज्या दिवशी देवपूजा करणे शक्य होईल, देवांना स्नान घालून तुम्ही देवांना स्नान घातलं पाहिजे, तशी देवपूजा केली पाहिजे. पण बरेच जण असंही करतात की देवपूजा नाही जमत म्हटल्यावर ती <clears throat> त्या घराकडे कोणी फिरकत पण नाही किंवा अजिबात दिवा लावला जात नाही, अगरबत्ती लावली जात नाही, धूप लावला जात नाही. कारण का तर वेळ नाही आम्हाला किंवा आम्ही देवपूजा व्यवस्थित केलेली नाही आहे, देवांना स्नान घातलेलं नाही, मग कशाला दिवा लावायचा, मग कशाला धूप पेटवायचा, कशाला अगरबत्ती लावायची? तर मग असं करायचं नाही. आपल्याला जरी रोज देवपूजा करायला वेळ नसेल तरी देखील तुम्ही अशा प्रकारे कोरडी देवपूजा करू शकता. ती कशी करायची ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आपल्या देवघराकडे आपण अजिबात लक्ष देत नाही आहे. समजा दिवा पण आपल्याला देवघरात लावायला जमत नाही आहे तर आपल्या घराला दोष लागू शकतो किंवा जी नकारात्मक ऊर्जा आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये पसरू शकते. अशा घरांमध्ये वारंवार वादविवाद होत राहतात. घरामध्ये नवीन नवीन समस्या, कोर्ट कचेरी, आजारपण, घराची विविध कामे, अशी सर्व कामांमध्ये आपल्याला अडचणी येत राहतात, कारण आपल्याकडून देवांची सेवा व्यवस्थित घडत नाही. त्यामुळे आपल्याला बराच अडचणींना तोंड द्यावे लागते. ज्या ज्या दिवशी तुम्हाला शक्य आहे त्या त्या दिवशी अवश्य तुम्ही देवांना स्नान घालून अशी देवपूजा करायची. आता बघा, रोज शक्य नाही आहे तर काय करायचं? तुम्ही आपल्या देवघरामधला जो दिवा आहे तो तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करा. एक तरी वेळेला तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. आता जॉबवरून तुम्ही ऑफिसवरून संध्याकाळी किंवा रात्री उशिरा येतात, मग हा वेळ असेल तुमच्याकडे तर अवश्य तुम्ही जेव्हा कधी घरी याल तेव्हा व्यवस्थित तुम्ही स्वच्छ व्हा, स्वतःची स्वच्छता आधी करा. आणि त्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला आपल्या देवघरामधील देव आहे तेथे जाऊन दिवा प्रज्वलित करायचा आहे. सकाळी आपण जेव्हा कधी उठू तेव्हा तुम्ही स्वच्छ आंघोळ करून घ्या आणि त्यानंतर फक्त देवघरामधला जो दिवा आहे तो प्रज्वलित करा. त्याचबरोबर अगरबत्ती लावा किंवा तुम्ही धूप लावत असाल तर धूप लावा. जरी तुम्ही आता देवांना स्नान घातलेले नाही आहे, तुम्हाला वेळ नाही आहे, तर तुम्ही दिवा लावायचा आहे, अगरबत्ती किंवा धूप लावायचा आहे. छान सुवासाने मन प्रसन्न प्रसन्न होत असतं. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते, नवीन चांगली ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. आता काय करायचं आहे, तुम्ही कापूर आणून ठेवा. जो कुठला कापूर तुम्ही आणलेला आहे तो तुम्ही आणा. भीमसेनी कापूर भेटला तर अतिशय उत्तम, आयुर्वेदिक किंवा मग साधा. आपल्या देवघराच्या शेजारीच तो ठेवायचा आहे आणि एक कापराची वडी तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी ती जाळायची आहे. अगरबत्ती पण ओवाळायची आहे. आरती सर्वांनाच माहिती असते, फक्त ती जरी आरती तुम्ही म्हटली तरी चालेल. आरती करत असताना घंटानाद करा. घंटानादाने काय होतं, घरामधील काही वाईट शक्ती असतात, नकारात्मक ऊर्जा लपून बसलेली असते, त्या दूर होतात. त्यामुळे घंटानाद तुम्ही सकाळी करत चला. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही अशा प्रकारे घंटानाद करून आरती म्हणायची आहे. हे खूप सोपं आहे. तुम्हाला आता ऐकताना वाटत असेल की खूप जास्त वेळ लागेल, पण बघा 5च मिनिटे लागतात फक्त दिवा लावणे. तेल तूप जे आहे ना दिव्याचं, ते देवघराच्या शेजारीच एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही भरून ठेवा. दिव्यासाठीचे वेगळे तेल तूप काढले तर खूप सोपं पडतं. ते दिवा लावायचा, धूप दीप अगरबत्ती पेटवायची, कापूर जाळायचा आणि आरती म्हणायची. आणि आपल्याला हे सहज शक्य होण्यासारखे आहे. जी तुम्ही वाहिलेली फुलं आहेत ती दुसऱ्या दिवशी मात्र तुम्हाला आठवणीने काढायची आहे. जर नवीन तुमच्याकडे ताजी फुले असतील तर ती फुलं तुम्ही देवांना अर्पण करू शकता, पण तीच फुलं आठवडा आठवडाभर ठेवणं हे अत्यंत चुकीचं आहे. जर तुम्ही तीच फुलं आठवडा आठवडाभर तशीच ठेवली तर प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये तयार होतात. यामुळे काय होतं, घरामध्ये वादविवाद, भांडणे निर्माण होतात, नवरा बायकोंमध्ये वाद निर्माण होतात किंवा घरातल्या सदस्यांमध्ये वाद वाढतात, आजारपण येतात. त्यामुळे बघा असं जी फुलं असतात ती देखील आपल्याला ठेवायची नाहीत. त्यामुळे दुसऱ्या दिवशी लगेचच ते निर्माल्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट, एवढ्याच मूर्त्या ठेवा की ज्यांची तुम्हाला सेवा करणे शक्य होईल. काय करतात लोक, बऱ्याच मूर्त्या, बरेच फोटो हे देवघरामध्ये ठेवत असतात आणि त्यांची आपल्याला सेवा करणे शक्य होत नाही. लक्षात घ्या, तुम्हाला जर देवपूजा पण करायला वेळ नसेल तर तुम्ही अशा प्रकारे देवांच्या मूर्ती, फोटो आणणे टाळावे. मोजक्याच मूर्ती, फोटो ठेवाव्यात आणि त्यांचा विधिवतपणे तुम्ही पूजन करायचे आहे. खूप जास्त मूर्ती, फोटो असेल तर देवपूजा करायला देखील तितकाच वेळ लागतो. जर तुमच्याकडून हे होणार नसेल, देवपूजा रोजच्या रोज करणं जमणार नसेल तुम्हाला, तर तुम्ही एवढ्या मूर्ती किंवा फोटो घेणं टाळायचे आहे. तुमच्याकडे आता समजा एखादी एखादी मूर्ती आहे, तुमच्याकडे एखाद्या देवाची किंवा मूर्ती किंवा फोटो आहे, पण तुमच्याकडून ती सेवा होत नाही किंवा देवपूजा रोजच्या रोज होत नाही, तर काय करा, तुम्हाला ज्या देवाची सेवा होत नाही आहे त्या मूर्ती किंवा फोटो तुम्ही विधिवतपणे विसर्जित केल्या तरीही चालतील. मूर्ती विसर्जन करताना दहीभात सोडायचा आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे त्या मूर्ती विसर्जित करायच्या आहे. कारण आपण मूर्ती किंवा फोटो घेतो, आपण सेवा करू यावरती घेतो म्हणून पण आपल्याकडून सेवा जमत नाही किंवा त्या देवांचा आपल्याला साधं नामस्मरण करणं देखील शक्य होत नाही. आणि काय होतं मग, जर रोज आपण देवपूजा पण करत नसतो, काहीच करत नसतो, त्या देवांचं तर आपल्याला घरातला दोष लागू शकतात, घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे बघा, एवढेच देव ठेवा की ज्यांची तुम्हाला रोज सेवा करणे शक्य आहे. किंवा तुम्हाला रोज देवपूजा करणे जमत नसेल तर अगदी मोजकेच देव तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा. फोटो किंवा मूर्ती जे देव्हाऱ्यात ठेवा. खूप जास्त मूर्ती किंवा फोटोंची गर्दी तुम्ही देव्हाऱ्यामध्ये करू नका, कारण जितक्या मूर्ती फोटो जास्त तेवढाच तुम्हाला जास्त वेळ लागणार आहे. जर मूर्ती फोटो कमी असतील तर तुम्हाला कदाचित रोजच्या रोज देवपूजा करणंही सहज शक्य होईल. हे लक्षात घ्या. आपल्या कुलदेवीची सेवा करणं गरजेचं आहे, ते खूप महत्त्वाचं असतं. पण आता ज्यांना रोजची देवपूजा करणे देखील शक्य नाही तर त्यांना काय प्रश्न पडणार की एवढा व्याप आहे कामाचा आमच्या मागे, मला तर पूजा पण जमत नाही, मग कुलदेवीची सेवा आम्ही कशी करणार? पण लक्षात घ्या, रोज आपली जी कोरडी देवपूजा असते ती म्हणजे देवासमोर दिवा लावणे, अगरबत्ती लावणे किंवा धूप लावणे. तुम्ही काय करायचं आहे, फक्त 11 वेळा तुमच्या कुलदेवीचं कुलदेवाचं नामस्मरण करा. फक्त 11 वेळा आणि कुलदेवीचं आणि कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला येत नसेल किंवा जप माहिती नसेल तर ओम एम क्लीम चामुंडाय विच्महे, ओम एम क्लीम चामुंडाय विच्महे, ओम एम क्लीम चामुंडाय विच्महे, ओम एम क्लीम चामुंडाय विच्महे या मंत्राचा जरी तुम्ही 11 वेळा जप केला तरीही चालेल. तुमची कुलदेवीपर्यंतची सेवा जी काही आहे ती नक्कीच पूर्ण होईल आणि ती कुलदेवीपर्यंत पोहोचेल. बघा, कुलदेवीला पण साधी सोपी अशी सेवा पसंत असते. फक्त तुमच्या शुद्ध मनाने ती सेवा केलेली पाहिजे. पूर्ण श्रद्धेने ही सेवा तुम्ही करा, तुम्हाला कशाचीच कमतरता पडणार नाही. कारण आपल्या कुलदेवीला, देवांना माहिती असतं की आपण किती कष्ट करतोय, खूप आपण मेहनत घेतोय. त्यामुळे बघा, जो कोणी मनापासून सगळं करतो ना त्याचं सगळं काही छानच होतं ना. भोली भाबडी सेवा, भोळी भाबडी सेवा ही देव लगेच स्वीकारतात. या सेवा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला रोजची देवपूजा जमत नसेल तर एवढं तरी तुम्ही करू शकता. ज्या दिवशी रांगोळी काढणं शक्य होईल देवघरासमोर त्या दिवशी अवश्य फुलांची रांगोळी काढा, स्वस्तिक काढा, महालक्ष्मीचे शुभचिन्ह काढा.
उंबरठ्यावरती तुम्ही उंबरठा लेपनही करू शकता. पूजा करत नसाल तरी देखील ही एक गोष्ट तुम्ही करायला सुरुवात करा किंवा एक सवय लावून घ्या. या गोष्टींची बघा, तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यामुळे निर्माण नक्कीच होईल. तुम्हाला कुठल्याच बाबतीत कसलीच अडचणही येणार नाही. आणि ती गोष्ट म्हणजे तुळशीसमोर दिवा लावणे. रोज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या अंगणातील तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. एक पंथी रोज तुळशीच्या समोर लावायची आहे. तुम्ही हे करा आणि रोज ती पंथी तुम्हाला तुळशीला लावायचीच आहे. तुम्ही जरी जॉब जरी करत असाल तरी तुमचा व्यवसाय आहे, उशीर होतो तरी घरी यायला, जेव्हा कधी तुम्ही घरी याल तेव्हा तुम्ही अवश्य तुळशीसमोर असा दिवा लावायला विसरू नका. जेव्हा तुम्हाला सवय होईल ना या गोष्टीची, तर तुम्हाला कंटाळा येणार नाही. याउलट तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी आलेली जाणवेल. तुम्ही करायला सुरुवात करा ही गोष्ट, बघा नक्कीच खूप चांगला फरक तुम्हाला आयुष्यामध्ये याने पडतो. आता बघा, ज्यांना रोज देवांना स्नान घालणं शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे? पौर्णिमा, अमावस्या अशा तिथींना तरी देवांना स्नान घालायला विसरू नका. त्या दिवशी तरी आपल्याला देवपूजा मात्र करायची आहे हे लक्षात घ्या. किंवा तुम्ही आता जॉबला चाललेला आहात किंवा तुमच्या कामाला जात आहात तर त्या वेळेमध्ये तुम्ही देवांचं नामस्मरण करा. गणपती बाप्पांचे जे गणपती स्तोत्र आहे त्याचे श्रवण करा, पठण करा. त्यांना तुम्ही जर प्रवास करत असाल तरी देवांचं स्मरण करा. सतत देवाचं नामस्मरण केल्याने देव आपल्या केसालाही धक्का लागू देत नाही, असा कित्येक जणांचा अनुभव आहे. या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. जर स्वयंपाक करताय तर तुम्ही अशा वेळेला काय करायचं आहे? नामस्मरण तुमचं सुरूच ठेवायचं आहे. अशा प्रकारे ही जी कोरडी देवपूजा आहे ती तुम्ही करू शकता, हे लक्षात ठेवा. देवघरासमोर सकाळ संध्याकाळ फक्त दिवा आणि अगरबत्ती <clears throat> एवढं जरी केलं तरी खूप फायदा तुम्हाला जाणवेल. देवघर असून फक्त देवघर असून उपयोग नाही, तर आपल्याला तिथे एक दिवा हा नक्कीच लावायचा आहे. बरेच जण देवघराकडे फिरकतही नाहीत आणि कधीच देवघरामध्ये दिवा पण लावत नाहीत. हे अत्यंत चुकीचे आहे. यामुळे आपल्या घराला नक्कीच काहीतरी दोष लागू शकतात. त्यामुळे जर ही चूक तुमच्याकडून घडत असेल तर आत्ताच ती थांबवा आणि आजपासून आत्तापासून तुम्ही लगेचच देवघरामध्ये दिवा लावायला सुरुवात करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांना ही माहिती कळेल आणि नक्कीच बऱ्याच जणांना या माहितीचा उपयोगही होईल. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.